हाय, नमस्कार. कसे आहे तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे गुरुवार. गुरुवारी मी पूर्ण बेड वगैरे म्हणजे बेडवरची चादर बदलून घेते, कारण थोडंसं रूमलाही लूक येते आणि आपल्या मनाला पण चांगलं वाटते जास्तीची कामं केल्याने. कारण की गुरुवार असते तर गुरुवारी पूर्ण साफसफाई हे ते जास्तच करते मी, तर त्याच्यामुळं थोडं आपल्या मनाला पण शांत वाटते. तर झाले बेडरूम साफ. आता मारत आहे मी झाडू. झाडू मारल्यानंतर मला पोछा वगैरे मारायचा होता. आणि मी आता कसं आंघोळीच्या आधीच पूर्ण कामं करायचे होते ना, तर मग आंघोळीच्या आधीच कामं करून घेते आणि नंतर करते आंघोळ. तर मी आता स्वतःला एवढं गुंतवून ठेवते, व्हिडिओ काढते तेव्हापासून म्हणजे एवढं गुंतवून ठेवते की बस आपल्या घराचे घर आणि आपण कसं पहिले असं म्हणजे मी क कधी कामं करायची, कधी दोन दोन वाजायचे मला. आता जेव्हापासून व्हिडिओ काढत आहे तेव्हा मी नाही टायमिंग करून घेतलेला आहे की या या टायमिंगला माझं हे काम झालं पाहिजे, त्या टायमिंगला ते काम झालं पाहिजे, असं मी ठरवून घेतलेलं आहे. त्याच्यामुळं आता कसं टेन्शन राहते नाही, आपल्याला व्हिडिओ पण काढायचा आहे, हे करायचं आहे. आणि मी छान अशी छोटीशी मस्त रांगोळी काढून घेतली बाहेर. आणि माझ्याकडे कलर वगैरे होतेच नाही, जेवढे कलर होते तेवढे मी टाकले त्याच्यामध्ये आणि घाईघाई मी तशीच रांगोळी काढली. आणि देवाजवळ पण रांगोळी काढून घेतली. आणि कलर वगैरे आणल्यानंतर मी एक दिवस तुम्हाला दाखवून, मला रांगोळी पण छान येते, तर मी तुम्हाला रांगोळी पण काढून दाखवून एक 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 दिवस व्हिडिओ बनवेन. आणि आता बेसिंग वगैरे साफ करून घेते. आणि बेसिंग साफ झाल्यानंतर मला ते चिवताईची आंघोळ करून द्यायची होती आणि त्या चिवताईची पण आंघोळ करून द्यावं लागते. आणि त्यांना कसं ते टप वगैरे राहते त्यांचा, तो साफ करावा लागते. आता रोज नाही करत मी, एक दिवस आड वगैरे करते त्यांचं. मग नंतर मग आपलं हेच निघते वॉश एरिया पूर्ण घास घूस हे, कारण गुरुवार असलं डोकं वगैरे धुवायचं राहिलं तर मग आपण कसे जास्तीचे कामं काढून घेतो. तर बाईंचं असतेच तसं, एका कामासोबत दोन कामं राहते. आणि व्हिडिओ काढते तेव्हापासून माझ्या मनामध्ये एवढी एक म्हणजे एक घर करून घेतलेलं आहे मी की नाही आपल्याला व्हिडिओ काढायचा आहे आणि कामही करायचे आहे. तर ते म्हणजे त्याच्यामुळं मला एवढी फुर्त येऊन गेलेली आहे, एवढी हलकं येऊन गेलेली आहे की मी दिवसभरही आता मला कामं करायला लावले तर नाही म्हणणारच नाही, एवढी फुर्तही वाटते मला. आणि एक कसं मा माणसाला लगन लागून जाते की नाही नाही आपल्याला हे कामं करायचेच आहे, ते कामं करायचेच आहे अशी.
झाला वॉश एरिया माझा साफ करून आणि मी कामं करताना एवढी ओली होऊन जाते की पूर्ण म्हणजे भांडे घासले तरी मी ओली होते. आणि मग अशी जास्तीची कामं करताना पाण्याचे जर कामं केले तर मी जास्तच ओली होते. त्याच्यामुळं मला नाही का पायाचाही पण त्रास जास्त होते पाण्यामुळे. तर आता करते मी आंघोळ. झाले माझ्या आंघोळीच्या आधीचे पूर्ण कामं आणि पूर्ण कामं झाल्यानंतर आंघोळ झाली माझी. आणि आंघोळ झाल्यानंतर मी तिथे उभी होती असेच केस वगैरे वाळवत. काल छान ऊन आली होती, मस्त सूर्यप्रकाश. आणि तुम्हाला इकडे अंधार दिसत असेल मागे, तर मला म्हणजे लाईट लावायची आठवणच नाही राहिली. त्याच्यामुळे इकडे पडला अंधार आणि तिकडे आहे सूर्याचा प्रकाश, त्याच्यामुळे जास्त म्हणजे तुम्हाला पूर्ण दिसत नसेल. तर आंघोळ वगैरे होऊन गेली आणि त्याच्यानंतर ते हिरवे झाडं वगैरे असं पाहून एकदमच छान वाटत होतं. आंघोळ झाल्यावर मस्त फ्रेश फ्रेश वाटत होतं. आणि आता करत आहे मी पूजा. पूजा करत आहे आणि तुम्हाला उजेड खूपच दिसत असेल तर मी लावली आहे एल ई डी मंदिराला. तर मंदिराला एल ई डी लावल्यामुळं जास्तच प्रकाश दिसत आहे तो. तर झालं माझं पूर्ण पूर्ण बघा सुंदर देव छान दिसत आहे मस्त. आणि पूजा झाल्यावर प्रसन्न वाटते आपल्याला. घरातही असं म्हणजे करमते जास्त, आहे की नाही? तुमच्या इकडे असं होते ना? कपडे वगैरे धुतले मी आणि संध्याकाळी जायचं होतं आरतीला.
नंतर मी.
तर आठ वाजता राहते खाली आरती गजानन महाराजाची. जसं तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ टाकलाच होता मी आरतीचा मागच्या गुरुवारला. तर म्हटलं या गुरुवारी काही माझं टाकणं झालंच नाही व्हिडिओ तो. तर मी म्हटलं मग नाही टाकला. तर आता स्वयंपाक करते संध्याकाळचा आणि भाजी करायची होती वालाच्या शेंगा आणि आलू. तर कोण कोण आलू आणि वालाच्या शेंगाची भाजी क म्हणजे वालाच्या शेंगाच्या भाजीत आलू टाकते तर कमेंट करून नक्की सांगा. तर मी केली. आमच्याकडे वालाच्या शेंगा सगळ्यांनाच आवडते, पण त्या अर्धा किलो आणल्या होत्या तर कमी पडल्या, त्याच्यामुळं मग मी त्याच्यात आलू टाकले, कारण की अर्ध्या जास्त शेंगा खराबच निघालेल्या होत्या. तर <clears throat> आता करून घेते भाजी. आणि सॉरी, मला मध्येच खोकला आला. तर माझी मला भूक व खूप लागून गेलेली होती आणि आमच्याकडे कसं जेवण वगैरे करायला खूप वेळ होते, म्हणून मी स्वयंपाकही वेळानं करते. आठ वाजता आरतीवरून आल्यावर मी नऊ वाजता स्वयंपाक चालू केला. संध्याकाळचा स्वयंपाक एवढा मला बोर वाटते की कारण स्वयंपाकाला वेळ, मग जेवणाला वेळ, मग झोपायला वेळ, तर त्याच्यामुळं. आणि भूक तर अशी लागून गेली होती मला, कारण की मी साबुदाणा वगैरे काही काल म्हणजे खाल्लंही नव्हतं. नाही तर मी हर गुरुवारी खाते, मी काही असं क हे नाही करत जीवाला, खाते वगैरे. पण त्या ह्या गुरुवारी माझं करणंच नव्हतं झालं, तर मी केलंच नाही. आणि साबुदाणाला नेहमी खाऊ खाऊ कसं बोरही वाटते एखाद्या, आणि भगर मला आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी भगर वगैरे कधी करतच नाही आणि भगर मी आणतही नाही, मला भगर बिलकुलच नाही आवडत. आणि वरण भाताचा कुकर मी एका साईडनी लावूनच दिलेला होता.
आणि माझा झाला पूर्ण स्वयंपाक. स्वयंपाक झाला वरण भात आणि वालाच्या शेंगा आणि आलूची भाजी आणि पोळ्या. पोळ्या मी थोडा वेळ टोपलीतच राहू देते, कारण एकदम हॉटपॉटमध्ये काही ठेवत नाही. थंड्या झाल्या की मग हॉटपॉटमध्ये ठेवते. आणि देवाला देवाला नैवेद्य वगैरे दाखवून दिला, कारण होता माझा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओची एंड मी दुसऱ्या दिवशी करत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.